लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा. हे पुढे पुढे. पृथ्वी ही शासनाच्या मस्तकेवर तरलेली नसून ती कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे म्हणणारे भारत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोल्हापूर संस्थानामध्ये बहुजन समाजाला 50% आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाची धुरा भारत देशभर पसरविणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या प्रतिमेला मी प्रथमतः वंदन करून माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करत आहे. आज बहुउद्देशीय कामगार संघटनेची बैठक अण्णाभाऊ साठे पुतळा, सारसबाग, स्वारगेट या ठिकाणी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कामगार नेते माननीय नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. आज या बैठकीमध्ये एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन काही पदाधिकाऱ्यांनी संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये किशोर हजारे यांना आम्ही शहराचे संघटक केलेले आहे. विशाल पाटील हे संघटनेचे कार्याध्यक्ष आहेत. तसेच प्रवीण महानवर युवक आघाडी सरचिटणीस, तसेच कृष्णा काळे संघटक पुणे, तसेच प्रमोद काटनखार हवेली तालुका उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच संजय थोरात यांची शहर संघटक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी वेळेत वेळ काढून संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. विनोद गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष, सागर घोरपडे संघटक, रामदास पाटील पुणे जिल्हा उपाध्यक्ष, सत्यवान गायकवाड सरचिटणीस पुणे जिल्हा, दत्ता जाधव पुणे शहर संघटक आणि सोनवणे साहेब आणि दादा जगताप हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी अभिमान मिसाळ, बहुउद्देशीय कामगार संघटनेचा पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून सर्वांचे मी आभार व्यक्त करत आहे. आज नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये धडाडीनं बहुउद्देशीय कामगार संघटना कामगारांसाठी काम करत आहे. ही संघटना कुण्या एका जातीची नसून ती सर्व जाती धर्माची संघटना काम करत आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने महाराष्ट्रभर त्यांचे विचार पोचवण्यासाठी संघटना काम करत आहे. आरोग्याविषयी संघटना काम करत आहे. शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी संघटना काम करत आहे व इतर कुठल्याही प्रकारच्या सुशिक्षित बेरोजगार असो, अण्णाभाऊ साठे महामंडळ, महात्मा फुले महामंडळ, मौलाना अबुल कलाम महामंडळ, जिल्हा उद्योग केंद्र, सुशिक्षित बेरोजगारांसाठी संघटना, कामगारांसाठी संघटना नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली कामगार नोंदणी हाही विषय घेऊन संघटना काम करत आहे. पथारी विभागामध्ये काम करत आहे. ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रभर नामदेवरावजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि काम करत राहणार आहे. आता आपलं पहिलं रोपटं होतं, आता रोपट्याचं झाड झालेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये आपला वटवृक्ष संघटना झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय भीम, जय लहूजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ, जय महाराज.